आदिवासींसाठी मिनी मंत्रालय असलेले ट्रायबल एडव्हायझरी कौन्सिलची बैठक घेण्यात यावी यासाठी Nandurbar येथे बेमुदत धरणे आंदोलन शांततेच्या मार्गाने व कायद्याच्या चौकटीत राहून न्याय हक्कासाठी सुरू आहे. आंदोलनात अनेक आदिवासी सामाजिक संघटनांनी व राजकीय पक्षांनी सुद्धा पाठिंबा दिला होता व काहींनी आंदोलनात सुद्धा सहभाग घेतला आहे. धरणे आंदोलनाचा आज एकोणाविसावा दिवस असताना सुद्धा प्रशासनाने आंदोलनाची दखल घेतली नाही. त्यामुळे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी बावीस जुलै रोजी सुरत नागपूर राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे असे आंदोलकांतर्फे सांगण्यात आले आहे. ट्रायबल ॲडवायझरी कौन्सिलच्या बैठक घेण्यात यावी तसेच इतर सर्व मागण्या मान्य करण्यात याव्या या संदर्भात लेखी आश्वासन देण्यात यावे. शासन स्तरावर सकारात्मक चर्चा घडवून मागण्या सोडवण्याची हमी लेखी आदेश द्यावेत अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भात निवेदन दिले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य भरत गावित, के टी गावित, हिरामन पाडवी, विजय ठाकरे आदी उपस्थित होते.
गेल्या अठरा दिवसापासून हे आमचं धरणे आंदोलन चालू आहे आणि आमच्या सामाजिक ज्या एकवीस मागण्या आहेत त्या एकवीस मागण्या मान्य व्हाव्या यासाठी आम्ही शासनाला वेळोवेळी विनंती करत आहोत. या शांततेच्या मार्गाने चाललेल्या आंदोलनाला आम्ही वेळोवेळी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी सुरुवातीला आम्ही आमच्या आदिवासी पद्धतीने तूरवाद्य वाजवून शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा आम्ही घंटानाद देऊन शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, पण आज अठरावा दिवस झाला तरी शासनाकडनं त्या पद्धतीची जी दखल घेतली गेली पाहिजे त्या पद्धतीची दखल घेतली गेलेली नाही. शासनाला आमची हीच विनंती आहे की जी आमची ट्रायबल ॲडवायझरी कौन्सिलची मीटिंग ही झाली पाहिजे, बैठक झाली पाहिजे. ती जर बैठक झाली तर त्या बैठकीमध्ये ज्या आमच्या मागण्या आहेत त्या मागण्या ते बैठकीमध्ये आमच्या लोकप्रतिनिधी आहेत, आमचे समाजाचे जे विद्यमान आमदार महोदय असतील, खासदार महोदय असतील किंवा मंत्री महोदय असतील, एकत्रितरित्या हे जेव्हा त्या मीटिंगमध्ये बसतील तेव्हा या मागण्यांवर चर्चा होईल आणि कुठंतरी सकारात्मक निर्णय त्या ठिकाणी घेतले जातील असे आम्हाला अपेक्षा आहे आणि आमची ती मागणी रास्त आहे. त्या पद्धतीने आम्ही वाटचाल करत आहोत, पण शासन कुठंतरी या गोष्टीकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत का काय असं आम्हाला वाटतं आहे. पण शासनाला पुन्हा आमची विनंती आहे की लवकरात लवकर आमच्या मागण्या या मान्य झाल्या पाहिजे, नाहीतर येणाऱ्या बावीस तारखेला सोमवारच्या दिवशी आम्ही रस्ता रोको करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा या ठिकाणी रस्ता रोको करण्याचं आयोजन हे या आंदोलनाच्या निमित्तानं आम्ही सर्व आदिवासी बांधव त्या ठिकाणी करणार आहोत आणि शासनाचं लक्ष वेधू इच्छितो की जर लवकरात लवकर जर मागण्या मान्य नाही केल्या तर पुढचं जे नियोजन आहे ते अजून तीव्र होईल असे आम्ही शासनाला सुद्धा विनंती करतो आहे. शासन नक्कीच आमच्या या गोष्टीची दखल घेईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. शासनाला पुन्हा आदिवासी समाजाच्या वतीने हात जोडून विनंती करतो की लवकरात लवकर आमच्या या मागण्या आपण मान्य कराव्या, एवढ्याच या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो. आदिवासी मंत्र्यांना घेराव घालण्यासंदर्भात नाही, कारण ते आमचे प्रतिनिधी आहेत, आमचे समाजाचे प्रतिनिधी आहेत आणि त्यांना घेराव घालणं हेही आम्हाला उचित दिसत नाही. आमचे ते नेते आहेत, आदिवासी समाजाचे नेते आहेत आणि आदिवासी मंत्री म्हणून आज ते या महाराष्ट्र राज्याचे त्या ठिकाणी प्रतिनिधी आमच्या समाजाचे बसलेले आहेत. तर आम्ही त्यांना घेराव न घालता त्यांना विनंती आम्ही करत आहोत की आपल्या समाजाच्या मागण्या या शासन दरबारी आपण पोचवा, लवकरात लवकर ही ॲडवायझरी कमिटीची मीटिंग बोलवा आणि त्या मीटिंगमध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, मंत्री महोदय, आमदार महोदय, खासदार महोदय यांनी आणि सचिव या सगळ्यांनी एकत्रितरित्या देऊन या समाजाला, आदिवासी समाजाला न्याय मिळवून द्यावा, एवढीच आम्ही त्यांच्याकडं मागणी वजा विनंती करत आहोत.